आम्ही निघालो गाई आज खाली बांधायला आणि आज आपल्याला एका वेगळ्या भाजीचा व्हिडिओ बनवायचा आहे. हे ह्या ह्या भाजीचा व्हिडिओ आपण कधीच बनवला नाही. तशी ती भाजी शरीरासाठी पौष्टिकच आहे. विशेष असं काय आयुर्वेदिक तिचं महत्त्व मला तर माहीत नाही, पण असं कधीच होणार नाही की एखादी भाजी आपण खाल्ली आणि त्यातनं आपल्याला काय भेटत नाही. भाज्यांमधनं आपल्याला जीवनसत्वच मिळतं. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या का खाव्या, तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यातनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व मिळते ती. आणि त्यातनं काय सांगावं, एखादी शरीराची कमतरता भरून निघाली तर एखादा आजार आपला बरा होतो. आजार ही जी उद्भवते ते एखाद्या जीवनसत्वाच्या अभावानं किंवा एखाद्याच्या एखाद्या खनिजाच्या अभावानं ही जे आपल्याला आजार होते. साथीचा आजार वेगळा असते आणि व्याधी ह्या वेगळ्या असते त्या. तर व्याध्या ज्या जडते त्या त्या कुठल्या ना कुठल्या कमतरतेमुळं तर ज आपल्याला जडत असते त्या. तर चिंगीला सोडायला चालू केलं आहे ना, इकडे हिला बी सोडू आता आपण, स्वाम्याला सोडायचे, ह्यांना खाली नेऊन बांधू. पण ते ह्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला गावाकडची वाट ह्या चॅनलवर बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही गावाकडची वाट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि वाट बघा ह्या व्हिडिओची.
The next day.
सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी चाललो आहे आता क्षितिजला सोडायला शाळेत. त्याला शाळेत सोडायचं,
शाळेत नाही, गावात.
शाळेतच की मग ते शाळेतच म्हणायचं त्याला, गावात सोडायचं, तिथनं गाडीवर जाणार ते आणि परत येणार. एक कावळा सकाळपासून इथं आलाय आणि त्याचा कालवा चालू आहे, काव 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 सारखं चालू आहे त्याचं. आणि लावली ती यूट्यूबवर लावली ते. मग तिकडच्या शेतात कुठलं जाणार आहे तुम्ही? नाही नाही
काय रे, काय करायचं?
फुलं लागते ते का नाही ते घ्यायला
मग रोज नेते ती तोडून.
देवाला का?
देवाला नेते ती की तोडून रोज पाया पडा येणारी
हवे ना, बरं आहे, हे एक चांगलं झालं.
पडते ती नेते ती देवाला.
बर, कोण लपतंय रे? कोण आलंय? प्रत्युष, कोण आहे मी?
बाहेर आहे, बाहेर आहे.
मी कोण आहे?
तसंच करतं मग काय करावं. आले आले
कोण आहे
कसं लपतंय, कसं लपतंय.
मी? कोण आहे?
कोण आहे?
त्याला माहीतच नाही तर त्याला माहीतच नाही.
माहित आहे की लास्ट.
कोण आलाय?
कुठं चालली ग माझी बाई? कुठं मग ओळखलं की.
तुला ओळखलं का का त्याने? होय काय ओळखलं का प्रत्युष?
काका आले, काका दादा.
माहीतच नाही का? सोड सोड, जाऊ दे त्याला. ते तिकडं असल्यामुळे त्याला माहीतच नाही ना मी कोण आहे काय. आता ते हळूहळू समजेल.
जरा वेळ तसंच करतं बघ, घटकाभर तसंच करतं.
प्रत्युष
लागलं खेळायला.
त्याला बस. आणि मला सांग, मच्छर कुठं कुठं चावलेत तुला?
हित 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 थोडं थोडं फोडत
हां हां हम्म. बरं मला सांग, तुला जर्मनीत मच्छर चावलेत का इथं चावलेत रे?
हित
जर्मनीत
जर्मनीत एवढे मच्छर नाही.
नाही आहेत? अरे इथं मच्छर आहेत का भरपूर?
हा,
अरे मच्छरांना काय करायचं रे मग आता?
सगळ्या बॅटनी मारायचं.
ती तसली बॅट मिळते ना बॅडमिंटनची, तसली बॅट, त्याने मरतेत ना मच्छर. हा, झटका बसतो ना मच्छरांना, पिक पिक करून मरतेत ना.
सटका बसतो त्याने, सटका
हा, इथं खाजवतंय रे बाळाला.
सटका.
चल मळ्यात कधी येतोय? दादा माहित आहे तुला? क्षितिज दादा नाही माहिती?
नाही,
अरे गेल्या वर्षी तू आलता ना,
पण पण मी फोर इयर्सचा आहे.
विसरून गेला? हा, फोर इयरचा आहे का तो?
फोर इयर्सचा, फोर इयर्स संपला फाय.
हा, बर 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 बर.
ओ
आता तू मोठा झाला ना?
हा,
पहिला छोटा बच्चा होता, आता मोठा झाला.
ताकद आली आता त्याला, कारण तो आता हात चड्डी घालायला लागलाय माहितीये का?
हम्म, होय,
हम्म, म्हणून त्याला ताकद आली लई.
बर.
हम्म.
करा करा पोहे खातो आज इथं मी. प्रत्युष आलाय. प्रत्युष,
मी जाऊन देणार नाही.
ए प्रत्युष,
आम्ही जाईल, मी मम्मा.
चालेल का तसं?
थांबतो का इथं तू?
चालेल. बाळ कुणी आहे?
प्रत्युष हे बघ.
काका काय म्हणतात रे?
ए,
अरे मळ्यात कधी येतोय?
ते मुद्दाम कॅमेरा दिसला की असं चालू.
तसं करतय ना, मला माहित आहे.
हा.
मळ्यात कधी येतोय? क्षितिज दादा तुला बोलवतोय की.
येतोच ना. जा, येतो म्हणा, मी लगेच येतो. दादा किती वाजता येणार तो शाळेत ना?
हा, आता चारला येणार आहे ते.
अय्यो,
तसं नाही करायचं. तुला मंकी म्हणतील, मंकी असं करतो.
मुद्दाम चाललंय बरं का.
होय होय. कांदा आणि कोथिंबीर आणताव काय तिथनं?
मंकी मंकी आहे का तू?
स्माईल असं
होय.
काय नाही काय का?
हम्म, कांदा संपला.
पोहे बनवायचे लागत नाही.
हा
अशी स्माईल असते का? अशी स्माईल असते.
मुद्दाम करताय तसं.
प्रत्युष मळ्यात कधी येतोय?
दादा आला की लगेच.
हा,
दादा आली.
त्याला करमतच नाही, पोर असले की करमत नाही.
बर बर, संध्याकाळी. हा
है ना?
बाबा मी बघू का?
तू नको बघू.
हॉटेल हॉटेल.
कुठे बघू का?
माझ्याकडे चल बरं, आपण घरात जाऊ, चल.
चला.
आपण दोघं खेळू.
मला पासपोर्ट बघायचा.
कांदा, कोथिंबीर आणि मिरची आणा, हिरवी मिरची.
त्याला दाखवा एकदा. चल.
बघ काय काय ते काय ही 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 बेबी कोण आहे?
बघितलं मी. मी अरे अरे मला बघू दे अजून पासपोर्ट.
तू आहे? ही ह्याला काय म्हणते ते? पासपोर्ट. पासपोर्ट म्हणते ते का?
हे सगळं तुझं आहे का रे किट हे सगळं?
नाही.
मग कुणाचं आहे?
बसा की आई बस.
हे कुणाचं आहे?
नाही
कुणाचं गाडी आहे?
ते तुझं आहे.
बसाय कसं जमतंय? ती पोहे भिजू घालायचे ते की
हे माझं.
करते की मी.
करते का?
हा हा.
हा, मग भिजू घाल जा. मी एवढी दोन चार भांडी घास.
ही मी.
बर. अरे आपण ना, मी तुला ना हानी ठेवला एक मस्त पैकी
हाय
खात
हानी.
कोण आहे?
तुला
नाही खाणी.
हाय हाय
खायला आवडतो ना हानी?
दादा हानी बी चावली सकाळी एक मला.
चावली तू तिकडे गेली का?
चहा पिला नाही काय
नाही, घरात आल्या होत्या.
हाय.
गार झालं.
हा हा हा.
तिथं घरात चावली.
आता गार झाल्यावर पितो होय, काय करावं.
Shit shit shit
राहू दे आता, गार झालेला लई गोड लागायचा आहे.
हम्म.
हा शिट.
ओके.
नेहमी कॉफी तर दिलेली विसरतात प्यायला.
चाडाले
एक थोडं दोनच गट पेल तर तसा ठेवला आता अर्धाच कप दिल तर लई नव्हतं.
ओको ओको ओकुरु मेरी
कॉफी आणू काय तुला इथनं? कॉफी होय
मिळेल का इथं?
ओकुरारी
बघते मी इथं, बघते की संतूच्या
तात्या आता गेला.
बेरी इकी उगी.
दुकानात.
हे झाड आई लय छान मोठं झालं हो.
हा मस्त झालं ते.
काय आणायचं?
Coffee coffee.
बर.
पुडी मिळते बघा छोटी. परत तुम्ही पित नाही. किती छोटं होतं हे दोन चार दोन
हे दादा,
हा
वर्षापूर्वी.
ठीक आहे.
तुझी गाडी जरा खाली घे रे.
खोल मदी मरी धर
बर बर.
धरा म्हणायचं.
धरा म्हणायचं काका मोठ्याने.
धरामणी काका धरामणी
काका बाहेर गेलाय.
येते येते काका, थांब.
खाऊ आणणार.
विमानात काय झोप लागली होती का रे तुला? होय
विमानात लई त्याला मज्जा वाटत होती की बसायला मग.
होय. विमानातला किती तासाचा प्रवास असतो बरं?
ये ये आउन.
आम्ही आठ नऊ तास होतो की नऊ तास होतो.
नऊ तास ना?
हम्म.
बया.
कुणाचे आहेत पैसे?
गपचूप बसतोय का?
हा
होय रे.
सारखं काहीतरी पुढं स्क्रीन असते,
हा
No, no, nine, nine, nine,
सारखं बटणं दाबणार,
पैसे पैसे
विंडोतून बघायला सारखं बाहेर.
होय.
कोणाला
काय दिसतंय वर लांब गेल्यावर?
कुणाला? मला का तुला?
विमान वर लांब गेल्यावर काय दिसतंय खाली?
मला
ढग.
ढगच नुसतं
हं.
हे कुणाचा
ढगत हा वरनं विमान चालल्यावर ढगत दिसणार की सगळं.
ढगच दिसत असते.
मग हो की धर पैसे
काय असं खालचं वातावरण काही दिसत नसेल.
कुणाचा आहे हा पास?
ना.
दिसत.
ह्यांना ह्यांना लय बघायचं असतं. काय दिसतं हो तुम्हाला?
आता पहिल्याच बघायचं होतं काय, तेच तेच.
प्रत्युष आणि हे सारखं बाहेर बघत.
Show me.
बघतो ना प्रत्युष बारका होता त्याला सगळं विसरून गेला.
हम्म.
क्षितिज दादा विसरून गेला, गट्टू विसरून गेला, डॉन विसरला.
नाही माहिती आहे की त्याला सगळं. प्रत्युष माहिती आहे की
व्हिडिओ मध्ये आहे की माहित, व्हिडिओ मध्ये बघतो.
होय.
त्याला. गट्टू माहित नाही का प्रत्युष तुला? चिंगी माहित आहे का?
Hmm.
हा.
चिंगी चिंगी
<laughs>
चिंगी माहित आहे काय त्याला?
चिंगी म्हणलं की हो म्हणताय.
Eight two one
त्याला आता ओळख करून द्यावी लागेल सगळ्यांसंग.
three one nine
गट्टू वाट बघतोय तिथं तुझी.
ती नाटक बघ की वाचायचं.
हा मग तसंच आहे त्याचं.
eight three one nine.
वाचतोय का तू?
Hey!
Pratyush ती चावी कुठली आहे रे?
Germany.
कुठं मला ऐकायला ना, इकडं जवळ आहे ना. हा जर्मनीची आहे का?
Germany. Hmm.
जर्मनीच्या घराची आहे. घर कुणाचं आहे ते?
माझं मम माझं बाबांचं मामाचं.
तुझं आहे? मी येऊ का तुमच्या घरात रे तिकडं?
हा,
येऊ का? मग मला हॉर्सवर बसवशील का?
पण तो छोटा हॉर्स आहे, छोट्या मुलांचा, फोर इयर्सचा
माझा नाही का? माझ्यासाठी नाही?
नाही, तो छोट्या मुलांसाठी आहे.
बर, मग मला एक मोठा हॉर्स घे ना तू. तिथं आहे ना तुमच्या इकडे मोठा हॉर्स?
नाही, इथे इथे मिळतो तो.
नाही तिकडे जर्मनीला भेटत नाही?
नाही.
अरे मग मी कशावर बसायचं? मग मी कशावर बसायचं?
मग
हां,
तुला मोठा आउटो पाहिजे का?
आउटो कसली असते रे?
तुम्हाला म्हणे
होय,
तुम्हाला आउटो पाहिजे का मोठी?
आउटो म्हणजे काय?
कार.
कार होय. बरं चालेल की, चालेल.
हा
आहे ना तुझ्याकडे आउटो?
नाही, पण खूप कॉईन साठवायचे मला.
नाही? खूप कॉईन साठवायचे आहेत आउटो घ्यायला.
हा, कॉईन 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 कॉईन.
बर बर बर. तुला मी देऊ का एक कॉईन?
हा हा, पिक पिकी बँक आहे मला एक, त्यात टाकतो मी कॉईन्स.
तुला देऊ एक कॉईन? देऊ का? बर बर. आणि ती कॉईन नंतर काय करणार आहे तू बाबा?
ओव्हर तू घेणार आहे.
आउटो घेणार आहे.
हा, रिया पण आउट घेणार आहे.
तुझी फ्रेंडची नावं सांग मला सगळ्या.
रिया, अवंती, श्रीदादा.
अजून? अवंती. अजून? श्रीदादा.
हा,
बर, मोठा आहे का श्रीदादा?
नाही, तो इयर आहे थर्टी सिक्स.
मग?
हे थर्टी सिक्सचं मी आहे.
ओके,
हां, मग?
थर्टी एट आहे तो, थर्टी एट थर्टी एट पर्यंत एवढाच येतो.
<laughs> बर बर बर. तुझे छोटे छोटे फ्रेंड, छोटे छोटे फ्रेंडचे नाव सांग सगळ्या.
मग त्याच्या हातापर्यंत ह्या हातापर्यंत, आणि तो एवढं उंच आहे.
बर बर बर. बघ बरं, पोहे झाले का? कुठपर्यंत आले बघ बरं. जमाला पटकन सांगायले लवकर. हां, आता जरा मोठा झालाय ते. गे मागं आलता तर लईच बारीक होता आणि खोड्या करायला लई, त्याला कुठं सोडून बी उपयोग नव्हता. आला. काय झालं रे?
Five minutes.
Five minute wait. बर ठीक आहे. प्रत्युष, तू कधी येणार आहे मला सांग बरं.
आता
चल मग माझ्याबरोबर.
जा मग काकासोबत.
नाही, आणि पोहे खाऊन येतो लगेच.
<laughs> बर बर बर.
मग पोहे खाऊन येतो म्हणा मम्मा बाबांसोबत.
उद्या उद्या येत आहे ना मळ्यात? या उद्या.
येतो की उद्या किंवा मग
हां, आपल्या क्षितिज दादाची गाडी घ्यायला.
उद्या किंवा पाच वाजता. ओके. हं.
हां,
सांग तुला गट्टूला बघायचंय ना दादाकडं मोठी आई वाट बघतीये.
गट्टू डॉन
आता आंबे संपले आपले.
संपले ग, मागं संपले आंबे.
हां, लय लेट झाला आता.
हां, लय इतके दिवस नसते तर होतं बरं का.
हं. पंधरा तारीख संपायला पाहिजे.
तिनं आणलं होतं प्रत्युषसाठी, ते तिकडनं आणलं होतं, पण ते आता पिकणार, ते राहणार नाही, इतके दिवस राहत नाही.
हां हां हां
बरं प्रत्युष, ये पाच वाजता बरं का गाडीवर.
हां, ओके मग.
हां, बरं बरं बरं. <laughs>